रमाईंच्या बाबासाहेबांच्या सान्निध्यात राहिलेले आहेत, त्यांचा सहवास त्यांना लाभलेला आहे, असे श्रीकांतजी वराळे, मी सरांना विनंती करते की त्यांनी ज्या आठवणी असतील त्या आपल्यासमोर रित्या कराव्यात.
बंधू भगिनींनो, जय भीम. योगीराज बागुल साहेबांना प्रथमच मी आज पाहतोय. त्यांच्या साहित्याबद्दल आणि त्यांच्याबद्दल माझे ज्येष्ठ बंधू न्यायमूर्ती भालचंद्र वराळे यांच्याकडून बऱ्याच वेळा मी ऐकलेलं आहे आणि आज खरोखरच हा भेटीचा योग येत आहे, त्याबद्दल मला अत्यंत आनंद होतो. मला पल्मोनरी प्रॉब्लेम असल्यामुळं थोडी धाप लागते, कृपया समजून घ्या. आता माझं वय 85 वर्ष. मी प्रथम बाबासाहेबांना 1952 साली पहिली स्वतंत्र भारताची असेंब्ली इलेक्शन झाली त्यावेळेला माझे वडील उमेदवार म्हणून बेळगाव जिल्ह्यातून राहिले होते आणि त्यांच्या प्रचारासाठी म्हणून माईसाहेबांना घेऊन ते निपाणीस आले होते. त्यावेळेला फार मोठी प्रचंड अशी सभा निपाणीच्या नगरपालिकेच्या ग्राउंडवरती झाली होती. न भूतो भविष्यती असा तो कार्यक्रम झाला. त्यावेळेला बाबासाहेबांच्या जीवाला भयंकर धोका होता. काँग्रेसचे लोक त्यावेळेला बाबासाहेबांना पाण्यात पाहत होते. अशा वेळेला मोठ्या संरक्षणामध्ये बाबासाहेबांना निपाणीला आणलं गेलं. कारण 1952च्या प्रचाराच्या वेळेला बाबासाहेब निपाणीला आले. त्या आदल्या दिवशी साताऱ्याला एक सभा झाली आणि त्या साताऱ्याच्या सभेमध्ये दंगल होणार आहे असं बाबासाहेबांना आणि बाबासाहेबांच्या कार्यकर्त्यांना त्याच वेळेला कळलं. म्हणून बाबासाहेबांना भाऊराव गायकवाड आणि पाना राजपूत आणि एन शिवराज यांनी सांगितलं की साताऱ्याच्या सभेला तुम्ही हजर राहू नका, आम्ही फक्त जातो आणि तुम्ही फक्त गेस्ट हाऊसमध्येच राहा. त्यावेळेला गेस्ट हाऊसमध्ये बाबासाहेब राहिले आणि इकडे साताऱ्याला सभा सुरू झाली, परंतु साताऱ्याच्या सभेमध्ये दंगल झाली, दगडफेक झाली. भाऊराव गायकवाडांना दगड लागला, पाना राजपूतांना दगड लागला, एन शिवराज जखमी झाले. अशा परिस्थितीत रक्तबंबाळ अवस्थेत ते बाबासाहेब जिथं वसतिगृह आहे सर्किट हाऊसमध्ये राहिले होते त्या ठिकाणी आले. त्यांना बघून बाबासाहेब म्हणाले, अरे इथं तर हे निपाणी तर अगदी काँग्रेसचे भयंकर खंदे पुरस्कर्ते आहेत आणि तिथे कशी सभा होणार, आपण आता इथूनच परत जाऊया. परंतु माझ्या वडिलांनी सांगितलं की बाबासाहेब तुम्ही त्याची काही काळजी करू नका, निपाणीला तुमच्या केसालाही धक्का लागणार आहे, मी तुमच्या केसाला जर धक्का लागला तर निपाणी हे इतिहासात नाव लक्षात राहील, असं निपाणी होऊन जाईल, याची काही काळजी करू नका, मी त्याची चोख व्यवस्था केली आहे. वडिलांनी प्रचंड प्रचंड असे संरक्षित निर्माण केले आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांची प्रचंड अशी मोठी सभा झाली. आणि तीच त्या सभेतच मला सुदैवानं माझ्या बहिणीबरोबर बाबासाहेबांचं स्वागत गीत म्हणायचा प्रसंग आला. मी त्या दृष्टीने मी फार भाग्यवान आहे. 1952 नंतर 1953ला बाबासाहेबांनी माझ्या वडिलांना औरंगाबादला रजिस्ट्रार म्हणून बोलवलं. वडील तंबाखूचा व्यापार करत होते. निपाणीचे एक ज्येष्ठ आणि प्रसिद्ध असे तंबाखूचे व्यापारी देवचंद शहा हे भागीदार होते, म्हणजे वडिलांचे पार्टनर होते व्यापारातले. त्यामुळं वडिलांचा व्यापार चांगला होता, आर्थिकदृष्ट्या मजबूत होते, त्यामुळे ते जायला कचवचत होते. वडील म्हणाले बाबासाहेबांना, बाबा मी तुम्हाला चांगला कॅन्डिडेट निवडून देतो, तो तुमचं रजिस्टरचं काम करेल. बाबासाहेबांनी एका शब्दाचं सांगितलं, चांगले भरपूर आहेत माझ्याकडे, मला माहिती आहे, तू येणार का नाही, होय किंवा नाही, एका शब्दाचं सांगायचं. वडिलांनी कसाही विचार केला नाही, कुठल्याही गोष्टीचा विचार केला नाही, होय बाबा मी सगळं सोडून तुमच्याकडे बरोबर यायला तयार आहे. म्हणून वडिलांनी रजिस्ट्रारची जबाबदारी आपल्या शिरावर घेतली आणि बाबासाहेबांनी रजिस्ट्रारचं पूर्ण काम, आर्थिकदृष्ट्या काही जे काम असेल ते माझ्या वडिलावरती सोपवलं. आणि मग तो सारखा रडतोय, त्याला घरची आठवण येते, तर काय करायचं आता, त्याला पाठवूया का? बाबासाहेब म्हणाले नाही, त्याला इथे शिकू दे, त्याला माझ्याकडे पाठव. मग संध्याकाळच्या वेळेला कुकडीमध्ये बाबासाहेब त्यावेळेला उतरत असत. कुकडीमध्ये आपल्या कॉलेज सुरू होते 9 नंबर बंगल्यामध्ये. त्यावेळेला बाबासाहेबांनी सांगितलं की त्या पोराला माझ्याकडे पाठव. मग संध्याकाळ झाल्यानंतर बाबासाहेब जेवायला बसले, त्याच वेळेला माझ्या भावाला पण बोलवलं, भालचंद्रला, आणि त्यांनी म्हटलं, का तू रडतोस का, कशाला घरची कशी आठवण येते? आणि लायब्ररीत जायचं, पुस्तकं वाचायचं, पुस्तकामध्ये जेवढं मन रमतं तेवढं कशामध्येच रमत नाही, तेव्हा तू पुस्तकं वाचत जा, मी तुला काहीतरी मार्गदर्शन करत जाईना, माई तुला काहीतरी सांगतील, तेव्हा तू रोज येत जा आणि रोज माझ्याबरोबर तिथं जेवण पण करत जा, कुठल्याही तऱ्हेचं तू हे शोक करू नको, आठवण घरची करू नकोस. त्यामुळं अशा तऱ्हेनं बाबासाहेबांचा तिथं अण्णांचा बाबासाहेबांचा घरोबा निर्माण झाला. मग 1954 साली आम्ही सर्वजण, माझी बहीण मॅट्रिक झाल्यानंतर औरंगाबादला शिफ्ट झालो. 1954 ते 56 पर्यंत असा प्रदीर्घ काळ आम्हाला बाबासाहेबांचा सहवास लाभला. त्यांचे अनेक भाषणं आम्हाला पाहायला मिळाली. 1953 साली, 53-54 साली बाबासाहेबांची प्रकृती बरी नव्हती, परंतु चिटणीस साहेबांनी आणि भालचंद्र वराळेंनी यंग मेन बुद्धिस्ट असोसिएशन नावाचं असोसिएशन काढलं होतं. त्याचं उद्घाटन बाबासाहेबांनी करावं अशी त्यांची इच्छा होती. बाबासाहेब प्रकृती बरोबर नसताना सुद्धा त्या कार्यक्रमाला हजर राहिले आणि तो कार्यक्रम यशस्वी झाला. बाबासाहेबांनी त्यावेळेला मराठवाडा दैनिकाचे आनंद भालेराव, प्रिन्सिपल थत्ते गव्हर्नमेंट कॉलेजचे असे अनेक अनेक नामवंत व्यक्ती त्यावेळेला त्या ठिकाणी आली आणि बाबासाहेबांना भाषा प्रांत रचनेबद्दल बाबासाहेबांनी विवेचन करावं, त्यावेळेला बाबासाहेबांनी त्यावेळेला भाषण दिलं आणि हे सर्व आम्हाला आमच्या डोळ्यांनी बघायला मिळालं. आज माझं वय 85 वर्ष, आज मला अजूनही बाबासाहेबांची स्मृती आठवते. बाबासाहेबांचं, आई माईसाहेबांचं, या दोघांना पण जवळून पाहिल्यामुळं आम्ही कृतार्थ धन्य झालो. आज मला या उद्घाटनाच्या प्रसंगी आपण बोलवलं त्याबद्दल मी आपला धन्य आहे. Thank you sir. Jai Hind.
बाबासाहेबांच्या आयुष्यातल्या आठवणी या वराळे सर यांच्या आठवणी म्हणून आपण सगळे ऐकत होतो आणि ह्या सगळ्या आठवणी ऐकत असताना खरंच आपण त्या काळामध्ये कुठेतरी हरवल्यासारखं वाटत होतं. मला असं वाटतं की ह्या सगळ्या ज्या आठवणी आहेत त्या गोळा करून जर वराळे सरांनी त्या एकत्र करून लिहिल्या, त्याचं एक पुस्तक रूपामध्ये जर त्याची बांधणी केली तर पुढच्या पिढीपर्यंत त्या आठवणी आहेत त्या पोहोचतील असं मला वाटतं. मी त्यांना विनंती करते की त्यांनी स्वतः लिहाव्यात किंवा इतरांकडून कुणाकडून तरी लिहून घ्याव्यात, कारण अनुवादक लिहिणारे जे हात आहेत अजून बरेच आहेत की जे संपादन करतात या सगळ्या गोष्टींचं. मला रवी दादा तर त्यांना आठवण, म्हणजे मला असं वाटतं की रवी दादाच आता म्हणतील की मीच करतो म्हणून. लिहिलेलं आहे का? अरे वा, तर खरंच त्याचं कौतुक केलं पाहिजे, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. एक बाबासाहेबांचा स्नेही ज्यांनी खरंच बाबासाहेबांना पाहिलेलं आहे, त्यांच्यासोबत ते राहिलेले आहे आणि असा एक व्यक्ती, अशी व्यक्ती आपल्या समोर आहे, आपण त्यांना पाहतोय, किती आनंद असेल आपल्या सगळ्यांनाच तो आनंद झालेला आहे. आणि त्यामुळे धन्यवाद दादा की तुम्ही इथे आलात आणि या सगळ्या आठवणी आमच्यापर्यंत पोहोचवल्यात त्याबद्दल.